ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
बदलापूर शहरातून जाणाऱ्या JNPT Vadodara महामार्गाच्या कामासाठी नैसर्गिक नाले लहान केल्यानं बदलापूर कर्जत महामार्ग पाण्याखाली येण्याची शक्यता आहे. चामटोली गावातून उल्हास नदीला मिळणारा मोठा नाला माती टाकून तिथे रस्ता तयार करण्यात आलाय. मात्र या नाल्यातील पाणी वाहून जाण्यासाठी टाकण्यात आलेले पाईप हे मातीने बंद झालेत. त्यामुळे पावसाळ्यात नदीत जाणारं पाणी हे अडल्यास ते पाणी रस्त्यावर येऊन हा महामार्ग पाण्याखाली येण्याची शक्यता आहे. तसेच या परिसरातून रेल्वे महामार्ग ही जात आहे. त्यामुळे लवकरात लवकर या पाण्याचा मार्ग मोकळा करण्यात यावा अशी मागणी गावकऱ्यांकडून केली जाते आहे. आकाश सहाने, स्वानंद मीडिया, बदलापूर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.